लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
बीड जिल्ह्यातील गेवराई आगाराची गेवराई मुंबई ही ST बस बालमटाकळी येथे काल रात्री आली होती. तर संपूर्ण बसमध्ये पावसाचं पाणी आल्यामुळं प्रवाशी ओलेचिंब झाले. ही बस बालमटाकळी इथं आल्यावर ती बस थांबवून बस शेडचा आणि आसपासच्या पत्र्याच्या शेडचा या प्रवाशांनी आसरा घेतला. प्रत्येक ST डेपोला 5 ST buses नव्या दिलेल्या असताना देखील लांब पल्ल्याच्या प्रवासाला जुन्या गाड्या का दिल्या जातात असा सवाल विचारला जातोय. तर पावसात अख्खी बस गळत असल्यामुळं प्रवाशांचे मोठे हाल झाले, यात त्यांचं नुकसानही झालंय.
गेवराई गाडीतून एक म्हणजे आगारमधून गाडी निघलेली आहे. त्या गाडीची अशी कंडिशन, पूर्ण रिझर्वेशन गाडी आहे, पूर्ण सीट बुक आहेत. त्या गाडीची आज अशी कंडिशन आहे, पूर्ण उभे लोक पण 20 आहेत.
उभे पण 20 लोक आहेत.
गाडीची अशी कंडिशन आहे, पूर्ण गाडी गळती आहे. आत्ताच विजयराजेंनी आमदार साहेबांनी 5 नव्या गाड्या दिल्या. हे कंटिन्यू या लाईनला कंटिन्यू पूर्ण भंगार गाड्या ज्या की लोकलला गाड्या चालतात अशा मुंबईला पाठवतात हे लोक. आणि आज प्रवाशांची इतकी हाल आहेत, छोटाले बाळ आहेत आमच्याकडं. उद्या जरी आमच्या मुलाला वगैरे काही झालं तर जिम्मेदार.
म्हणजे गाडीला काय झालेलं आहे? गाडीला काय झालेलं आहे?
गाडी पूर्ण गळती आहे आतून. अहो अक्षरशः ड्रायव्हरचं सीट सगळं पूर्ण गळतंय, तो माणूस पूर्ण वल्ला झालाय.
गाडी कोणती? गाडी कोणती?
गाडी गेवराई मुंबई ही गाडी, आणि पूर्ण ही गाडी गळती ते गळती. उद्या आमच्या फॅमिलीला काही प्रॉब्लेम झाला तर कोण जिम्मेदार राहील?
आता सध्या तुम्ही कोणत्या गावात आहे?
हा, आता आम्ही सध्या बालम टाकळीमध्ये उभा आहे.
आता सध्या कोणत्या गावात?
आम्ही गाडी पुढे जाऊन देणार नाही.
काय म्हणून थांबले तुम्ही?
आता आगार प्रमुख म्हटलेत की दुसरी गाडी पाठवतो. मग ही पहिलीच जर यांनी अशी नीट पाठवली असती तर हे प्रॉब्लेम आला असता का?
गाडी गळती म्हणून तुम्ही इथं थांबले का?
आता ऑप्शन काय सर?
जेवढे पण प्रवासी सीटवर बसलेले आहेत तेवढे सगळे उभे आहेत.
सगळ्यांना ड्युटीला जायचंय आणि तुमच्याकडे नव्या गाड्या असून तुम्ही जर अशा पाठवत असतील तर रिझर्वेशन करून काय फायदा आहे आमचा?
मग रिझर्वेशन करून फायदा काय? रिझर्वेशन करून फायदा नाही ना. जेवढे प्रवासी सीटवर बसले ते सगळे उभा राहत असतील तर.
आणि ड्रायव्हर वरून ड्रायव्हर साहेबांना असं बोलतात की तुम्हाला आल्यावर बघतो.
काय बघतो?
म्हणजे कोण तुम्हाला सर, तुम्हाला कोणी काही बोललं का? ड्रायव्हर साहेब आता इथं नाही येत, ते बोलतात की तुम्हाला आल्यावर बघतो.
ते
शेवटच्या पूर्ण काचा फुटलेल्या आहेत गाडीच्या.
आणि सध्या पुण्याला, मुंबईला रेड अलर्ट सांगितलेला आहे.
1.5 तासानंतर दुसरी एसटी आल्यावर प्रवासी पुढच्या प्रवासाला निघून गेले. मात्र या घटनेमुळे मोठा संताप व्यक्त होतोय. Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.